पारोळा रोड परिसरात सापडलेल्या अनोळखी मृतदेहाची ओळख पटली. मयत व्यक्ती अजय राजू बाविस्कर. आझादनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या ॲग्रिकल्चर कॉलेजच्या पारोळा रोड परिसरात सोमवारी सायंकाळी 5:30 ते 6 वाजेच्या सुमारास एका गटारीत अनोळखी व्यक्तीचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवली असून मयताचे नाव अजय राजू बाविस्कर, वय 27 आहे. मंगळवारी 3 सप्टेंबर रोजी आझादनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक निवृत्ती पवार यांनी याबद्दल माहिती दिली. अजय बाविस्कर यांचा मूळचा पत्ता मोडाळे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव आहे. त्यांचे वडील राजू देवचंद बाविस्कर यांनी अजय बाविस्कर यांची ओळख पटवली आहे. मयताच्या हातावर जय भीम, सूर्याची प्रतिमा आणि अजय हे नाव गोंदलेले होते. 22 ऑगस्ट रोजी अजय बाविस्कर वडिलांसोबत काही कामानिमित्त पारोळा चौफुली परिसरात आले होते. मात्र त्यानंतर ते बेपत्ता झाले होते. याबाबत त्यांच्या वडिलांनी आझादनगर पोलीस ठाण्यात हरवल्याची नोंद देखील केली होती.
निवृत्ती पवार, पोलीस निरीक्षक, आझादनगर पोलीस ठाणे. आझादनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत काल संध्याकाळी 5 ते 5:30 वाजेच्या सुमारास ॲग्रिकल्चर कॉलेज पारोळा रोड या लगतच्या गटारीमध्ये एक बेवारस स्थितीत पुरुष जातीचे प्रेत मिळून आले. ते आम्ही जागेची खात्री करून त्याला उत्तरीय तपासणीसाठी हिरे मेडिकल कॉलेज इथे रवाना केले आहे. त्याच्या वारसाचा शोध घेतला असता मयत अजय राजू बाविस्कर असं त्या व्यक्तीचं नाव आहे आणि त्यांचे वडील राजू देवचंद बाविस्कर यांनी त्याची ओळख पटवलेली आहे. त्याच्या हातावरती जय भीम आणि सूर्याची प्रतिमा अशा प्रकारचं गोंदलेलं होतं आणि अजय नाव देखील गोंदलेले होतं. तर त्यांचं आता सध्या स्टेटमेंट चालू आहे. त्यांचं मूळ गाव आहे मोंडाळे पिंपरी, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. तर माझी सर्वांना विनंती आहे की आम्ही काल रात्री सगळ्यांना विनंती केली होती की यांच्या वारस याबाबत चौकशी करून वा तपास करून आम्हाला कळवावे. तर मी सर्व समाज घटक आणि मीडियाला विनंती करतो की त्यांचे वारस मिळालेले आहेत. Thank you. Jai Hind.